परभणी, दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी प्रभाग क्रमांक 3 मधील श्री खंडोबा मंदिर येथून ते देशमुख हॉटेल पर्यंत रस्ता करणे, तसेच देशमुख हॉटेल ते निसर्गन विहार सोसायटी पर्यंतचा रस्ता करणे, तसेच हायमास्ट बसवणे या 50 लक्ष रुपयाच्या दोन कामाची सुरुवात शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, संजू शिंदे, जनसेवक धम्मदीप रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, विजय शिंदे, सय्यद कादर, विठ्ठल तळेकर, पंत बनसोडे दादा यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून व पेढे वाटून करण्यात आली. यावेळी अशोक कराळे, गणेश सूळ, हज्जू शेख, सचिन पाटील, ज्ञानेश्वर वाळवंटे, मोबिन शेख, हुसेन भाई, गोविंद रायमल्ले, परमेश्वर चोपडे, बाळू चोपडे, रायमल्ले आप्पा, अवेश भाई, ओंकार शिंदे, कृष्णा कदम, दत्ता काकडे, नागेश काकडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 3 मध्ये विविध ठिकाणी विकास कामे सुरू झाली असून अनेक ठिकाणी येणाऱ्या काळात विकास साधला जाईल, असे मत यावेळी जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे व जनसेवक धम्मदीप रोडे यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 3 मध्ये होणाऱ्या विविध विकास कामाबद्दल जनसेवक धम्मदीप रोडे यांनी व्यंकटराव शिंदे यांचे आभार मानले. प्रभाग क्रमांक 3 मधील अंबिका नगर येथे शेरखाने ते धबाले यांच्या घरापर्यंतचा रस्ता व नाली या 40 लक्ष रुपये बांधकामाचे उद्घाटन पूजनीय भंते धम्मपाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसेवक धम्मदीप रोडे, एम एम बरे, सुभाष मस्के, नागसेन कांबळे, गाडे, दादू मुदगलकर, बालाजी, प्रीतम खिल्लारे, वाजेद भाई यांच्या हस्ते पार पडले. हे काम अतिशय दर्जेदार होईल, गुणवत्ताही चांगल्या पद्धतीची राखली जाईल. कोणालाही गुणवत्तेबाबत काही शंका निर्माण झाल्यास माझ्याशी थेट संपर्क साधावा, असे जनसेवक धम्मदीप रोडे यांनी यावेळी बोलताना सांगितले.